लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाथर्डी फाटा येथील ज्ञानेश्वर नगर या ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी यांच्यात झालेल्या अपघातात सात वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास घडलेली आहे. दुचाकीवरून राहुल पाटील हे त्यांचा मुलगा सत्यम याच्याबरोबर घराकडे जात होते. त्याचवेळी त्यांची दुचाकी आणि चारचाकी यांच्यात अपघात झाला. या सत्यम याला गंभीर दुखापत झाली. त्याच्या शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्यानं त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर अपघातस्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी जखमींना जिल्हा रुग्णालयात तातडीनं दाखल करण्यात आलं. तर रात्री उशिरापर्यंत पोलीस तपास आणि गुन्हा नोंदवण्याचं काम हे सुरू होतं. अपघातात जो कोणी जबाबदार असेल तर संबंधिताचा शोध घेत त्याच्यावर कारवाई केली जाईल, असे आश्वासन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांनी दिलेलं आहे. दरम्यान या रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणांमुळे नेहमीच लहान मोठे अपघात होत असतात. नागरिकांची ओरड असून देखील पालिकेचं त्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळेच या बालकाचा बळी गेल्याचा आरोप या ठिकाणी गर्दी केलेल्या नागरिकांमधून केला जात होता. या ठिकाणी मुख्य रस्त्यावर असलेले मच्छी मार्केट तसेच पथविक्रेते यांच्यामुळे नेहमीच वाहतूक कोंडी होते. अपघातात एका सात वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. आता तरी पालिकेनं तत्परता दाखवत येथील मुख्य रस्त्यावर असलेले अतिक्रमण हटवावे अशी मागणी नागरिकांमधून केली जाते. Tushar Dhepale, Nashik news, CIDCO.